नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जयला कंट्रोल रूममधनं फोन आलेला असतो आणि जयला सांगितलं जातं की जय सर, तुमचा नंबर रायाच्या नंबरशी कनेक्ट केलेला आहे, त्यामुळे राया कुणाशी तरी फोनवरती बोलतोय, तुम्ही ऐकून घ्या, पण तुम्ही काहीही बोलू नका, नाहीतर त्याला लगेच समजेल बरं का. तेव्हा लगेच आता इथे जय राया काय बोलतोय आणि कुणाशी बोलतोय हे ऐकू लागतो. आता मात्र इथे जय खूपच भडकलेला असतो, कारण आता राया हा ललिताशी फोनवर बोलत असतो. राया ललिताला म्हणत असतो, ताई प्लीज माझं ऐकाव, तो घोरपडे एका मुलीला फसवतोय, आपल्याला त्या मुलीचं आयुष्य वाचवायचंय, तुम्हाला आता वेळ आली तुमच्या भावाचा बदला घेण्याची, तुमच्या भावाचा खून केला या घोरपडेने ना, मग आता तुम्ही माझी मदत करा आणि त्या घोरपडेचा पर्दाफाश करा. आता मात्र ललिता गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ताई तुम्ही गप्प का अशा, तुमच्या भावाचा बदला घेण्याची वेळ आली ताई, आणि हा राया तुमचा भाऊ बनून नेहमी तुमची मदत करेल, तुमच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे, प्लीज माझी मदत कराल का एवढंच सांगा फक्त ताई मला, खरंच तुमच्या मदतीची मला खूप गरज आहे हो, कारण इथे हा घोरपडे एका साध्यासुध्या चांगल्या मुलीला फसवतोय हो, तिच्या घरच्यांना फसवतोय, आपल्याला तिचं आयुष्य वाचवावं लागेल. हा नीच घोरपडेने फक्त तुमच्या भावाचाच नाही तर अनेक लोकांचा खून केला. तो ACP Kiran, ACP किरणलाही या घोरपडेनेच ट्रकखाली उडवलं. असे कितीतरी माणसं आहेत ज्यांना या घोरपडेने मारले, त्यामुळे आता या घोरपडेचा बदला घेण्याची वेळ आली ताई, त्यामुळे प्लीज माझी मदत कराल का? आता मात्र इकडे जय रायाचं आणि ललिताचं सगळं बोलणं ऐकत असतो. आता मात्र तेवढ्यात निखिल लगेच जयला बोलवण्यासाठी येतो आणि म्हणू लागतो, जय सर पटकन चला, पूजेचा मुहूर्त टळत चाललाय, तुम्हाला बोलवलंय आतमध्ये. आता मात्र जय ऐकूनही न ऐकल्यासारखं करू लागतो आणि गप्प बसून फोनवरती राया काय बोलतोय हे सगळं काही ऐकत असतो. आता मात्र निखिल पुन्हा जोरजोरात आता जयला हलवतो आणि म्हणू लागतो, जय सर तुम्हाला बोलवलंय, पूजेची वेळ झाली. आता मात्र तेवढ्यात जीजी बाहेर आलेली असते. त्याच वेळेस आता जय लगेच निखिलवरती जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, समजत नाही का, ऐकतोय ना मी. आता मात्र जीजीला हे सगळं बघून धक्काच बसतो. तेव्हा जीजी आता जयकडे बघू लागते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, जीजी ते मी फोनवरच्या माणसाला ओरडत होतो, निखिलला नाही ओरडलो मी, येतोच जीजी, 2 मिनटं फक्त, लगेच येणार आहे मी. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे जय पण मुहूर्त टळत चाललाय, चल ना पटकन पूजा करून घ्यावी लागेल ना आपल्याला. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे जीजी मी येतोच, फक्त 2 मिनटं. आता मात्र लगेच जीजी आणि निखिल आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस इथे राया आता ललिताला म्हणत असतो, ताई प्लीज सांगा ना, माझी मदत कराल ना, एक भाऊ म्हणून मी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील, पण तुमच्या भावाचा तुम्हाला बदला घ्यायचा आहे की नाही, त्यामुळे त्या घोरपडेला आपल्याला धडा शिकवावाच लागेल. त्याच वेळेस आता इथे जय हे सगळं ऐकत असतानाच ललिता म्हणू लागते, ठीक आहे, मी तुमची मदत करायला तयार आहे, पण माझ्याकडेही वेळ कमी आणि तुमच्याकडेही वेळ कमी, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला जे काय करायचं आहे ते ठरवावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, कसे आभार मानू ना ताई तुमचे तेच कळत नाही आहे. खरंच बरं झालं तुम्ही माझ्या मदतीला धावून येताय ते. खरंच मी सांगतो त्या पत्त्यावरती तुम्ही या आणि आपण भेटून बोलूया पुढे काय करायचं आहे ते. तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते, ठीक आहे, पण जे काय करायचं ते लवकरात लवकर करा. असे म्हणून आता राया फोन बंद करतो. आता मात्र फोन बंद होताच राया विठुरायाचे आभार मानू लागतो आणि म्हणू लागतो, खरंच विठुराया तू आज माझ्या मदतीला धावून आला, बरं झालं. आता मात्र इकडे जय खूपच भडकलेला असतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, राया तुला सोडणार नाहीये मी, आता तू खूप अति केलंय बरं का, त्यामुळे आता बास, तुझा खेळ संपला. माझ्या बंदुकीत जेवढ्या गोळ्या असतील ना तेवढ्या आता तुझ्या छाताडात घालणार आहे. असे म्हणून आता जय पुन्हा कंट्रोल रूमला फोन करतो आणि ललिताचा नंबर ट्रेस करायला सांगतो. ती नेमकं कुणाशी बोलते, काय करते, सगळं काही मला समजायला हवं. आणि माझा फोन लावला तर तिचा फोन बंद येतोय आणि मग हा राया कुठनं फोन करतोय, कुठल्या नंबरवरनं फोन करतोय, सगळी काही माहिती मला हवी. तेव्हा लगेच आता ते पोलीस म्हणू लागतात, ठीक आहे जय सर, तुम्ही म्हणताय तसं होऊन जाईल. तुमचा मोबाईल ब्लॉक केला की काय हे मी बघतो आणि तुम्हाला लगेच कळवतो. असे म्हणून आता जय लगेच इकडे पूजेसाठी आतमध्ये येतात. शशिकला आता जयला नवीन कुर्ता देते आणि म्हणू लागते, जावई बापू घ्या पटकन बदलून. आता मात्र जय आतमध्ये जातो आणि कुर्ता बदलून इथे पूजेला बसलेला असतो. आता मात्र मंजिरी एकटक जयकडे बघत असते, कारण जयच्या चेहऱ्यावरती खूपच भीती दिसत असते. त्याच वेळेस आता इथे पूजा चालू असताना जयला पुन्हा आता फोन आलेला असतो. आता मात्र जय पटकन फोन उचलणार, ते सगळेजण त्याच्याकडे बघू लागतात. तेव्हा लगेच जय गुरुजींना म्हणू लागतो, गुरुजी हा फोन खूप महत्त्वाचा आहे, मी घेऊ शकतो का? जरा वेळ प्लीज थांबवा ना पूजा. आता मात्र लगेच जीजी जयकडे बघू लागते. त्याच वेळी जय म्हणू लागतो, जीजी खरंच आता पोलीस म्हटल्यानंतर हे सगळं चालणारच ना, पूजेपेक्षा महत्त्वाचं माझं काम आहे, त्यामुळे मला हा फोन घ्यावाच लागेल हो जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे जय, तुला बोलायचं आहे ना फोनवरती तर तू बोल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता मात्र जय लगेच फोन उचलतो. त्याच वेळेस जयला कंट्रोल रूममधनं फोन आलेला असतो. तेव्हा ते अधिकारी म्हणू लागतात, जय सर, राया पुन्हा त्या ललिताशी फोनवर बोलत होता आणि त्याने त्या ललिताला पंढरपुरात भेटण्यासाठी बोलावलंय. आता ते दोघेही पंढरपुरात भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या. आता मात्र हे सगळं ऐकताच इथे जयला तर धक्काच बसलेला असतो. आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नक्कीच जयला काहीतरी समजलंय, राया त्या ललिताला भेटलाय हे सगळं कळल्यामुळे जयचा चेहरा असा झालाय, पण एवढी भीती का वाटते त्याला, नेमकं काय झालं असेल? त्याच वेळेस आता फोन बंद होता जय म्हणू लागतो, जीजी आपण ही पूजा नंतर केली तर चालेल का? मला खूप महत्त्वाचं काम आलं आहे, त्यामुळे मला जावंच लागेल.
आता सर्वजण जयकडे बघू लागतात. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, पोलीस म्हटल्यानंतर मला माझं कर्तव्य पार पाडावंच लागणार ना जीजी, मला जावं लागेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे जय, पण या पूजेचं काय? आता पूजा सुरू झाली होती ना. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी पूजा आपण नंतरही करू शकतो ना, पण माझं काम खूप महत्त्वाचं आहे हो. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे जय, तू तुझं कर्तव्य पार पाड, आपण नंतर कधीतरी करू पूजा. असे म्हणून आता जय तिथनं निघालेला असतो. आता मात्र मंजिरी मनाशीच विचार करू लागते, नेमकं काय झालं असेल? रायाने ललिताला भेट घेणार आहे किंवा राया तिथपर्यंत पोचलाय याचा नक्की याला सुगावा लागला असणार आहे, म्हणूनच हा पूजेतनं उठून गेलाय. त्याच वेळेस आता जय पुन्हा आतमध्ये येतो आणि म्हणू लागतो, माझी बंदूक आतमध्ये राहिली, मी घेऊन येऊ का? असे म्हणून आता जय लगेच रूममध्ये जातो आणि बंदूक हातात घेतो आणि म्हणू लागतो, राया आता तुझा खेळ संपणार, आता बास, आता तू जास्तच डोक्यात गेलाय माझ्या, आता ह्या सगळ्या गोळ्या तुझ्या छताडात घालण्याशिवाय ना मी चैन राहणार नाही. असे म्हणून आता रागाच्या भरात ती बंदूक घेऊन जय सगळ्यांसमोरून आता तिथून पटकन निघून जातो. आता मात्र सगळेजण जयकडेच बघू लागतात. त्याच वेळेस इकडे आता रायाला भेटण्यासाठी ललिता आलेली असते. आता मात्र ललिताने आपला चेहरा स्कार्फनी पूर्ण झाकलेला असतो. तेव्हा लगेच आता इथे वाट बघणारा राया विठुरायाला म्हणत असतो, ए विठुराया पटकन पाठवणार आहे ललिताला, किती वाट बघायला लावतो. तेवढ्यात आता ललिता तिथे आलेली असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, बरं झालं ताई तुम्ही माझ्या मदतीला धावून आलाय, आपल्याला त्या घोरपडेला धडा शिकवायचा आहे. तेव्हा लगेच आता ललिता म्हणू लागते, हो पण जे काही करायचं आहे ते पटकन करावं लागेल. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो इथे एका पोरीचं म्हणजे मंजिरीच्या आयुष्याचं वाटोळ करतोय तो घोरपडे, त्यामुळे आपल्याला काही करून जगासमोर त्याचा खरा चेहरा आणायचा आहे. आता मात्र ते दोघेही हे सगळं बोलणं ऐकत असतानाच जय व हवालदार सगळे मिळून आता इथे रायावरती अटॅक करतात. आता मात्र लगेच इथे ललिता म्हणू लागते, आपल्यावरती कोणीतरी वार करतंय, हल्ला झालाय आपल्यावरती, आपल्याला इथनं निघावं लागेल. तेव्हा लगेच राया आता ललिताचा हात पकडतो आणि दोघेही पळू लागतात. आता मात्र जय, हवालदार सगळे आजूबाजूला पांगून इथे राया आणि ललिताला पकडण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस इकडे घरी जीजीला एक फोन आलेला असतो. आता मात्र तो फोन कुणाचा आहे हे काहीही समजत नाही, कारण त्या फोनवरती एक मुलगी असते. ती फक्त जीजीला म्हणू लागते, जीजी काही करून जयला वाचवा, तो राया जयला मारून टाकणार आहे आणि काही अनर्थ घडण्याआधी तुम्हाला जयला वाचवावं लागेल, तुम्ही लवकरात लवकर जयला वाचवा, असे म्हणून फोन बंद करते. आता मात्र जीजी इकडनं हॅलो हॅलो करू लागते. आता जीजी खूपच घाबरलेली असते. तेव्हा नाना विचारू लागतात, अगं ओमे काय झालं, कुणाचा फोन होता? तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो एक मुलगी होती, तिने तिचं नाव नाही सांगितलं, पण ती म्हणत होती की राया जयला मारून टाकणार आहे म्हणे, लवकरात लवकर तुम्ही जयला वाचवा. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, काय राया आणि जयला मारून टाकणार? नाही नाही, जीजीला काहीतरी चुकीची माहिती समजली, राया असं करूच शकत नाही, हे अशक्य आहे. आता मात्र मंजिरी खूपच घाबरलेली असते, कारण आता जयनेच रायावरती हल्ला केला नसेल ना आणि जयच रायाला मारणार नसेल ना, याची तिला भीती वाटू लागते. त्याच वेळेस इकडे आता घोरपडेने राया आणि ललिताला पकडलेलं असतं. आता मात्र लगेच इथे ललिता रायाला म्हणू लागते, आता पोलिसांनी चारही बाजूने आपल्याला घेरलंय, आता काय करायचंय? तेव्हा राया म्हणू लागतो, ताई तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला काय बी होऊ देणार नाही. आता मात्र लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे राया काय करतोयस तू, मरणाच्या दारात उभा आहे तू आणि तरीही म्हणतो मी काय बी होऊ देणार नाही. आणि काय गं, तुला सांगितलं होतं ना कुठेही बाहेर पडायचं नाही म्हणून, मी तुला मारण्याचा विषय सोडून दिला होता, पण आता बास, आता तुझा खेळ संपवणार, तू या रायाची मदत करणार आणि माझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आहे होय. पण आता मी तुला जिवंत सोडणार नाही. आणि तुझे ते आईवडील ते जामखेडला राहतात, त्यांना माहिती आहे का तू इकडे? म्हणजे कसं आहे, तुझी बॉडी सापडायला त्यांच्यापर्यंत पाठवायला जरा वेळ लागेल ना, मग कुठे काय सांगून टाक. आता मात्र इथे ललिता घाबरलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपडे, जोपर्यंत हा राया जिवंत आहे ना तोपर्यंत तू तिच्या केसालाही धक्का लावू शकत नाही आहे. आता मात्र लगेच जय हसू लागतो. त्याच वेळेस इकडे आता जीजी नाना सर्वांना खूपच टेन्शन आले असतं, नेमकं काय झालं असेल? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं तू पुन्हा त्या फोनवरती फोन लाव ना. आता जीजी पुन्हा त्या मुलीच्या फोनवरती फोन लावू लागते, पण काही फोन लागतच नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बघितलं ना, आपल्याला जयने काहीच सांगितलं नाही, पण पूजेच्या वेळेस तो खूपच अस्वस्थ वाटत होता. मला वाटलंच होतं नक्की काहीतरी चालू आहे जयचं, त्याने आपल्याला टेन्शन येऊ नये म्हणून काही सांगितलं नाही, पण आपल्याला त्याला वाचवावं लागेल हो, काहीतरी करावं लागेल. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, मग जीजी तू जय सरांनाच फोन लाव ना. तेव्हा जीजी आता इथे जयला फोन लावू लागते, पण मात्र जयचा फोनही काही लागत नाही. आता मात्र जीजी नाना खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी मग तू पोलीस स्टेशनला फोन लाव, जय कुठे गेलाय काय करतोय हे सगळं काही समजेल ना आपल्याला. असे म्हणून जीजी आता पटकन इथे पोलीस स्टेशनला फोन लावते. आता मात्र हवालदारांनी फोन उचललेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय साहेब कुठे? मला त्यांच्याशी बोलायचंय, त्यांच्या जीवाला धोका आहे. आत्ताच मला एका मुलीचा फोन आला होता आणि ती म्हणाली की तो राया जयला मारून टाकणार आहे म्हणे. आता मात्र लगेच हवालदार म्हणू लागतात, काय बोलताय जीजी तुम्ही, आणि फोन कुणाचा होता? तेव्हा जीजी म्हणू लागते, तिने काही नाव सांगितलं नाही, पण फक्त एवढंच सांगितलं की राया जयला मारून टाकणार आहे. आता मात्र हवालदार म्हणू लागतो, जीजी तुम्ही काळजी करू नका, मी जयसाहेबांना कळवतो आणि सगळं काही काय करायचं ते बघतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असे म्हणून आता फोन बंद केला जातो. आता मात्र जीजी लगेच नानांना म्हणू लागते, अहो आपल्याला निघावं लागेल, जय कुठे ना ते बघावं लागेल.
असं हातावर हात ठेवून जमणार नाही आपल्याला. असे म्हणून आता जीजी नानांना रायाला आणि जयला शोधायला चला असे म्हणत असते. त्याच वेळेस इकडे आता जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए राया, मरणाच्या दारावरती उभा आहे तू आणि तू तिला काय सांगतोय, घाबरू नका, मी तुम्हाला काय बी होऊ देणार नाही. आता आता काय करणार आहे राया तू नेमकं सांग ना, तू तर मरणाच्या वाटेवरती. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, मरणाच्या दारात उभे असणाऱ्या माणसाला सरणाची भीती दाखवायची नसते, हे तुला माहिती नाही आहे वाटतं. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, म्हणजे या जय घोरपडेला चॅलेंज करतोय तू, आता बघ तुझ्यासमोरच हिच्या डोसक्यात गोळ्या ठोकतो की नाही बघ, मारून टाकणार आहे आता तुझ्यासमोर हिला. आता मात्र लगेच इथे जय घोरपडे ललितावरती बंदूक धरतो आणि लगेच तिच्या डोक्याला म्हणजे तोंड पॅक जे केलेलं असतं ते स्कार्फने ते स्कार्फ सोडतो. आता मात्र जयला तर धक्काच बसतो, कारण ती ललिता नसून ईशा असते. आता मात्र जय तर ईशाकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता राया जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय झालं घोरपड्या, तू मारणार होता ना तिला, मारून टाक. आता मात्र लगेच जय रायाकडे बघू लागतो. तेव्हा राया जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, बास घोरपड्या, हा राया आहे राया, आणि रायाचा नाद करायचा नाही बरं का. आता तुला मी म्हटलं ना, हा राया तुझं लगीन मोडणार, तुझा खेळ संपवणार, तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, राया मला माहिती तू हे सगळं मला फसवण्यासाठी केलंय ना, पण मी तुझा खेळ संपवणार आहे. आता मी तुला जिवंतच सोडणार नाही, तुला मारून टाकणार आहे मी, मग काय करशील तू? आता मात्र इथे राया म्हणू लागतो, हो का, खरंच घोरपडे तू मला मारून टाकणार आहे? आता मात्र इथे ईशा खूपच घाबरलेली असते, ती आता रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे आता जीजी आणि मंजिरी धावतच आता राया आणि जयकडे निघालेले असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जय आता रायाला म्हणू लागतो, राया तू कितीही आपटली तरी मी आता मंजिरीशीच लग्न करणार आहे, पण मला एवढं मात्र माहिती, जोपर्यंत तू जिवंत आहे ना तोपर्यंत तू काय बी होऊन तू माझं लग्न मंजिरीशी होऊच देणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हो अशक्य आहे, मी तुझा पर्दाफाश करणार आणि तुझं लगीन मोडणार. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे, मग आता आपण दोघेही ठरवूया नेमकं करायचंय तरी काय, आता एकाला तरी माघार घ्यावाच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, मग जय सर काय ठरवलंय तुम्ही, कोण माघार घेणार आहे? तेव्हा आता लगेच इथे जय बंदुकीतल्या सगळ्या गोळ्या काढतो आणि आता बंदुकीत एक गोळी ठेवतो. आता एक बंदूक रायाच्या हातात देतो आणि एक स्वतःच्या हाती घेतो आणि दोघेही आता आपापल्या कपाळाला ती बंदूक लावतात. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, ठीक आहे, जो कोणी या खेळात वाचेल ना त्याच्याच इच्छेप्रमाणे सगळं काही होईल, असे म्हणून दोघांनीही आता आपल्या आपल्या डोक्याला बंदूक लावलेली असते. त्याच वेळेस आता इथे जय म्हणू लागतो, मंजिरीच्या प्रेमासाठी मी हे करू शकतो. आता मात्र लगेच राया आपल्या डोक्याला बंदूक लावतो आणि म्हणू लागतो, मिस फायरसाठी मी काय बी करू शकतो. त्याच वेळेस आता जीजी आणि मंजिरी तिकडे धावत येत असतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.